तर मित्रांनो, आता आपला अचानक प्लॅन ठरलेला आहे तो साजगावला जाण्यासाठी आणि आता आपण निघालेलो साजगावच्या यात्रेमध्ये. तर मित्रांनो, शेवटी आपण साजगावमध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हे दूरवर पाळणे दिसत आहेत. तर चला आता गर्दी तर खूप आहे, तुम्ही पाहू शकता सर्वजण उतरलेले आहेत गाडीमधनं आणि आता आपण निघालेलो आहोत ते यात्रेच्या दिशेने. आपल्यावर सगळे आहेत. हा ओम, ओम हाय कर.
हाय. आणि हे बघा माझं पूर्ण लुक.
शौर्य हाय कर. शौर्य हाय. चला आता यात्रेमध्ये गेल्यावरच भेटूया. तर मित्रांनो, खूप सारं चालून आल्यावर आत्ता कुठे यात्रेला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि आता
आता आपण यात्रेमध्ये पोहोचलेलो आहोत. ट्रॅफिक खूप आहे, गाडी खूप मागे पार्किंग करावी लागते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते पाळण्यांच्या ठिकाणी आणि आपली गार्गी तुम्ही पाहू शकता, फुल एन्जॉय करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती खूप छान असे पाळणे आहेत. नाही बसलेत अजून. आता ओम देखील गेलेला आहे जम्पिंग मध्ये. जम्पिंगच बोलतात ना याला, जम्पिंग मध्ये खूप छान छान पाळणे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे आकाश पाळणा, इथे छोट्या मुलांचा आहे, हा एक आहे छोट्या मुलांचा. नाही रे, ओम देखील फुल एन्जॉय करताना आणि गार्गी. आता तुम्ही पाहू शकता वीर, हर्षल आणि शौर्य ब्रेक डान्स मध्ये बसायला चाललेले आहेत. हे पहा, आता ते बसत आहेत ब्रेक डान्स मध्ये आणि थोड्याच्या ब्रेक डान्स चालू होईल. हर्षल, वीर आणि शौर्य ब्रेक डान्स मध्ये बसलेले आहेत. बघूया आपल्याला हाय करतात का. शौर्यचा तोंड बारीक झालाय, हे करला शौर्य.
तो मजा करतोय वीर, वीर मजा करतोय. शौर्य, शौर्य कसा वाटला? घाबरलेलाच ना, खरं सांग. मग गप का बसलास, गप का बसलेलास हर्षल?
मजा आली, मजा.
चला तर आता पाहूया पुढे काय करायचं ते. मित्रांनो, गर्दी खूप सारी आहे साजगाव यात्रेमध्ये. पाहू शकतो आता बऱ्याच पाळण्यांमध्ये बसून झालेलं आहे. आता बघूया पुढे अजून काय काय पाळणे आहेत. चला, यात्रेमधील फेमस दुकानं जी असतातच.
हा, ड्रॅगन वालीच आहे ना ती. ए लप्पू पिऊ, लप्पी पिऊ ते बघ. ए बाप्पा,
ड्रॅगन. हा हा, पुढं पण आहे, पुढं पण
पुढं बसू. ए पुढं बसू, पुढं ड्रॅगनच्या शेप मध्ये.
सर्व बसत आहेत ते ड्रॅगन ट्रेन मध्ये तिकीट काढत आहेत. हे आहे ड्रॅगन ट्रेन. तर चला आता ते बसल्यावर भेटूया. महिलांची खरेदी चालू झालेली आहे. काय पाहतात? काय ते अगरबत्ती स्टँड सुंदर आहे, खूप सुंदर आहे. सरळ ठेवायची आहे के दीपा? याला काय बोलतो आपण? आयर पाकिट. वीर आणि शौर्य आणि ओम बसलेले ड्रॅगन ट्रेन मध्ये. आता ड्रॅगन ट्रेन सुटणार आहे. चला, ड्रॅगन ट्रेन आलेली आहे आणि आपले मगाशी आयर पाकिट घेऊन झालेले आहे. आता बघूया काय घेताय दीपा आणि वहिनी. हे बघा काय घेतलाय, छोटीशी वस्तू, कोरणी चिमटा. अजून काय घेतात पाहूया.
बायकांचे.
खूप छान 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 काय काय आहे. तर चला बघूया त्या करतील काय पाहिजे ती खरेदी. चला मित्रांनो, सगळे पाळणे दिसतात त्यात त्यांना बसायचं आहे. खूप एन्जॉय करत निघालेली आहेत सगळी पोरं. आता पाहूया कुठला पाळणा चॉईस करतात आणि कुठे बसतात ते. तर चला मुलांना हातात घेऊया. आता गारू बसलेली आहे जम्पिंग जपांग मध्ये. ए गारू हाय. तो बघ, ओम आणि शौर्य बसत होते बोटीमध्ये आणि ओम पडलेला आहे, पूर्ण भिजलेला आहे ओम. हा शौर्य.
आणि माझा पण पाय टायटॅनिक बुडालेली आहे.
हा टायटॅनिक बुडाली काय?
हो. गेली पाण्यात. आणि आपण गेलो पाण्यात. आणि मी पण वाचलो. हे बघा, हे बघा, हे बघा.
मित्रांनो, आता आपण रिटर्न जाऊया दुसरीकडे. ही एक साईड आपली फिरून झालेली आहे, आता आपण ह्या साईडला जाणार. पाहूया तिकडे कुठले कुठले पाळणे आहेत आणि काय एन्जॉय. पण खरंच साजगावची यात्रा खूप मोठी आहे, कितीही फिरलो तरी यात्रा काय संपत नाही. तर चला पाहूया पुढे काय ते. जत्रेतले ही पारंपरिक दुकानं असतात कायम चालत आलेली, फुगे फोडणे, सगळी छोटी मोठी दुकानं आहेत. पाहूया पाडतोय का पाचही ग्लास मग. चल शॉट. अरे 3 पडले, 2 राहिले. नाही आता तुम्ही पाहू शकता गर्दी खूप वाढलेली आहे. चला गर्दीत वाट काढत पटापट जाऊया. लहान लहान मुलांची छान छान खेळणी, गर्दी खूप आहे. आणि आता आपल्या बरोबर ते सर्व कुठेतरी एक साईडला गेलेले आहेत. तर चला आता त्यांना पहिले शोधूया.
तर मित्रांनो, गर्दी खूप असल्यामुळे आणि आपल्याबरोबर लहान पोरं असल्यामुळे आता आपण बाहेर पडलेलो आहोत आणि आता आपण निघालो आहोत घरच्या दिशेने, कारण की गर्दी खूपच आहे. त्याच्यामुळे आज तरी फिरणं खूप अवघड आहे. रविवार असल्यामुळे तुम्ही पाहू शकता, पाहत असेल खूप गर्दी होती. तर चला मित्रांनो, आता आवाज देखील बसायला लागलेला आहे. आता आपण निघूया घरच्या दिशेने. तर चला. तर मित्रांनो, साजगावची यात्रा आटपून आता आपण आलेले होते आपल्या आकाश भावाच्या चायनीजला आणि आता सर्वजण मिळून चायनीज खात आहोत. तर चला मित्रांनो, आज साजगावची यात्रा दाखवली, ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आम्ही आता चायनीज वगैरे खाऊन घेतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय. हाय, बाय बाय कर, bye bye.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.